तर गायला झाली सर्दी बरं का, तिच्या अंगाला खाजत होतं, लई दिवसात खाजलं नव्हतं, ते शांत उभा होती, शांतच उभा राहते खाजायचं म्हणल्यावर. आज नेमकी गाईचा मूड नाहीये, येईनाच. चल लवकर चल, इतक्या वेळ तिथं असते, चल ना. आता एवढं हिरवळ झालेलं आहे इथं, आळी आळी मारण्याच येतो इथं. चल पुढं, मग मला दावा नेऊन तरी बांधता येईल. एवढं आहे तिला खायला तरी नको नको करते. आता बघा तुम्हीच मज्जा. आता दावच नेतो, दावच नेऊन बांधितो. मस्तपैकी ऊन पडलेलं आहे आता, एवढं तिला खायला आहे, खाय म्हणा कवर बी आता. अयो टोचला भाऊ. बघा आता हे राडा. होय का, येऊ का आता, जाऊ का मी? हा महाकर एकदम आहे. ती खाजत होतो ना आता, माझ्या सुटली होती. आता थोड्या माझ्या मागं येईन, नाही आली, इज्जत नाही दिली आपल्याला. बघू शकता तुम्ही आता वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. बंटी तिथं बसलेली आहे, बोलायचा आता पता नाही. बोले का ग बंटी, काय करते? हा गोले, हे गोलो, काय झालं? ऊन खाती होय? काय काय तिथं बस, तिथंच बस, तिथंच बस. काय या या असं आहे ते अंगो. काय काय गोल्या कुठे? गोल्याला शोध, गोल्याला, गोल्याला शोध, गोल्याला. अरे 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 अरे, आजीच्या मिरच्या खराब करशील बंटे, तिथंच थांब आता. गोल्या कुठे गेला काय माहिती. चहा झाला का?
करायचा अजून.
करा बरं मग लवकर. गोल्याला बघितलं का?
पुढे गेला.
मी धरतो गोल्याला.
समृद्धी महामार्गावर पुन्हा भेगा.
बाबा चालल्या तर बातम्या इथं.
तात्पुरती सिमेंटची मलमपट्टी महिनाभरात उखडली.
गोल्या कुठे का हरवला?
नोटीसला कंत्राटदाराकडून चेराचेरी.
हा अरे गोल्या हरवलं पोरग. असं झालेलं आहे आता वातावरण.
ठाकरे, जयंत पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते आज.
आज वाईड अँगलनी शूट करणार आहे, त्याच्यावर थोडं HD shoot होतं आणि मी साधं रेकॉर्ड करतो त्याच्यावर 4K shoot होतं. पण म्हणलं आता ऊन पडलेलं आहे, चांगलं फ्रेमवर प्रकाश जाईन, चालू दे आपलं 1080 1080. हे कुठे गेलो होतं काय माहिती, कुठे गेलं ते रे? हा कुठे गेलता म्हणते, कुठे नेलं होतं याला? हा चल चल इकडे, कोणाला भुकतोय तिथं, कोणाला भुकतो? हा त्याला बोलवायचंच नाही, चल इकडे. बघ त्यो ते कुत्रा आलंय तिथं. ए गोले इकडे, गोले. कुत्रा आलं का रस्त्याला पळत, भीती वाटते बाबा. बंटी शांत आहे, घरात गेली. हे लय येड्यावानी करतोय, आता येईन. हा इकडे इकडं इकडं आयला भावच द्याय ना भावाचा आज काय विषय झालाय काय माहिती. हॅलो हा अरे कसं ऐकून घेतो. चला बघ बैल आले ते इकडे. नाही नाही
असे इथं ठेवा, मग हे करा.
खरा बैल नाही म्हणून असे पूजायचे का? मग मग
तस नाही. किती येते?
1 2 3 4 5 6 6 दिले 6. कुठे ठेवायची?
ते येतात का खायला?
टोकरीत का? बैल नाही म्हणून हे बैल पूजायचे.
आणायला आता जरशी.
कुंभाराने आत्ताच आणून दिलेत. कुंभार अजून उभाचे. बैल पोळा आलाय ना, आपल्या गायला सजावं लागेल आपल्याला. शेळ्या गाया बैल नाही आपल्याकडे, पण मजा तर करायचीच आहे. ऐक नाही गोल्या, तुला रंग द्यायचा का? आजी चालले आता धान्य घेऊन त्यांना द्यायला. त्यांनाच तर धान्य द्यायचं आणि वस्तू घ्यायची. म्हणजे अशा वस्तू, गाडगे झाले, बैल झाले, मातीच्या वस्तू वगैरे. पूर्वी चालायचं, आपल्याकडे जे कमी होतं ना, लोकांकडे जे जास्त आहे ते आपल्याला द्यायचे, आपल्याकडे जे जास्त आहे ते लोकांना आपण द्यायचं. मस्तपैकी देवाणघेवाण चालायची. पैसे मध्येच घातलेत कोणतरी. म्हणजे आता आपल्याकडे 7-8 कोंबडे आहे आणि त्यांच्याकडे शेळी आहे, आपण त्यांना 7-8 कोंबडे द्यायची आणि ती शेळी आपल्याला घेऊन यायची. हां आजीला विचारू आपण.
आधी देवाणघेवाण देवाणघेवाण पैसे आजीच्या काळात बी नव्हतं ते आहे ना, आजीच्या आधी होतं ना.
हा.
हो, पैसे चालू होते ना. तुम्हाला जेव्हा कळायला लागलं तेव्हा
नाही, पैसे नाही, धान्यच देत.
धान्यच देत होते का? म्हणजे आजीपासूनच चालू. सकाळी तब्येत चांगली होती ना, आता काय झालं काय माहिती, कसा असा मरणाचा तडतड करतोय शेवगावरून आल्यापासून. पाणी पिलो गरम तरी फरक पडना, शिरा खाल्लाय गरम तरी फरक पडना. आता पेरू खाऊ राहिलोय, माहीत नाही का मग. तसं भारी ऊन पडलंय बरं का आज, मस्तपैकी सगळं वातावरण एक नंबर आहे. आज काय पाऊस झाला नाही, व्हिडिओ बी बनवला नाही दुपारी, थोड्या दुखत होत त्याच्यामुळं. मस्तपैकी आता गिन्नी गवत बसलंय, गोल्या ते तिकडे घरात दरवाजात बसलाय. गिन्नी गवतावर किरकोडे झाले, फवारा मारावं लागत. हे बघ कसे उड्या मारले बघा. <laughs> फवारा मारावं लागणार त्याच्यावर. नारळ बिरळ आता एक नंबर भारी दिसायला लागले, एक नंबर. छटाई केल्यामुळं फरक पडतो राव. तेव्हा घ्या ना म्हणा, काय करतो रे? हा काय त्याचं त्यालाच माहिती काय करत असतोय. आपल्या घरापुढून असा व्ह्यू आहे. आजी बसल्यात मोबाईलवर पिक्चर बघत आता, मस्त पिक्चर बघू राहिले दादा. भाव झोपले घरात, लागले बाबा भोकायला हे कुत्रे तिकडचे, संजय आजीचे कुत्रे. इकडं गाय, कोंबडे. अरे बाप, मला आता बोलता सुद्धा येईना, लयच घासा तर तर करतोय हो का मग माहिती. गार पाणी पिलो त्याच्यामुळे फरक हे झाला असणार. चला आज इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा जा बाबा, हे ट्रकवाले तुला गाणं लावून चलत आहेत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. अजून काय असेल ते बी करून टाका सगळं काही. चला आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. गच्चीवरून एकदा व्ह्यू बघा.